हॅलो फ्रेंड्स, मी तुमची लाडकी सुची आज तुमच्यासाठी Ambrane कंपनीचे दहा हजार मा M H power wireless power बँकचा video घेऊन आली आहे. तुम्हाला बॅटरी घ्यायची आणि तुम्हाला समजत नाही आहे कोणती बॅटरी घ्यावी, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. चला आपण बघूयात ह्याच्यामध्ये काय काय भेटते, कसे यूज आहे, काय की वर्ड्स आहेत. तर हे बघा, हा दहा हजार पॉवर बँकची आहे, दहा M H wireless power bank आहे, जी एकदम सेम कम्पॅबिलिटी आहे आणि एकदम स्लिम स्टायलिश आहे. तर आपल्याला याच्यावर काय भेटतं आहे बघूयात आपण ते पण. तर ह्याच्यावर आहे आपल्याला एकदम पंधरा वॅटची वायरलेस आहे, आउटपुट आहे, नंतर स्ट्रॉंग मॅग्नेटिक होल्ड आहे, मल्टिपल चार्जिंग पोर्ट्स आहेत आणि अँड्रॉइड आणि आयफोनसाठी पण याचा उपयोग होतो आहे. म्हणजेच काय, एकाच पॉवर बँकमध्ये सगळं काही भेटणार आहे आपल्याला. आणि याच्यावर प्राईज आहे two tri two thousand triple nine. मस्त याचं बॉक्स आहे. चला बॉक्समध्ये काय आहे ते बघूयात. या बॉक्समध्ये आणखीन एक बॉक्स आहे. अच्छा, पॅकिंग तर एकदमच छान केलेलं आहे याचं, मस्त पॅकिंग आहे. ही बॅटरी वाटतं. अच्छा, ही बॅटरी आहे, ओके. ही त्याच्याबरोबरची रिंग. चला बॅटरी बघूयात आता काय. वा, एकदम स्लिम आहे, मस्त बॅटरी आहे. याचं फिनिशिंग आणि मॅग्नेटिक रिंग दिली आहे. हे बघा, दोन चार्जर आहेत, Type-C इनपुट आउटपुटसाठी आणि U S B A port आहे दोन्ही बाजूने. इथे एक बटन पण वाटतं. चला ह्याची वायर हे काढूया, प्लास्टिक. इथे एक बटन आहे, ते बटन दाबल्यावर खाली लाईट लागते वाटतं. हो, हे बघा लाईट लागली आहे. ह्याच्यात आपल्याला दोन चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत. बॅटरी तर फिनिशिंग एकदम जबरदस्त आहे. आणि या लाईटमुळे आपल्याला बॅटरीची काय लेवल आहे, किती चार्जिंग होऊ शकतं ते पण दिसते. साधारणतः दोन तीन वेळा होत असेल. चला ते ह्याच्यात काय ते बघूयात. ओके, हे आपण अँड्रॉइडसाठी वापरू शकतो. या बॉक्समध्ये आणखीन काय ते पण बघूया. अच्छा, याच्यात चार्जर आहे. खूप आत गेलं त्याच्यामुळे ते काढता काढायला त्रास होतो आहे. निघालं ते सगळं बाजूला ठेवते पहिलं. हां, हे बघा, हे चार्जर आहे. चार्जर पण छान आहे. आता आपण हे आपल्या आयफोनला लावून बघूयात कसं आहे. हा माझा iPhone fifteen आहे, आपण त्याला चेक करूयात एकदा. ही बॅटरी पॉवर बँक, ह्याचं मॅग्नेटिक खूपच स्ट्रॉंग दिसतं. हे बघा, चार्ज होत आहे, एकदम फुल्ली चार्ज आहे. ते बटन जे ऑन करतो ना त्याच्यामुळे आपल्याला कळतं की बॅटरी किती चार्ज होऊ शकते. हे बघा, इथे दाखवते मी.
सो याचं मॅग्नेट खूपच स्ट्रॉंग दिसतं आहे. थोडंसं हलते बघा मी किती का एकदम ट्रॅव्हल करताना एकदम इझी पॉवर बँक आहे, कारण तिची स्मा साईज खूप छोटी आहे ना, त्याच्यामुळे आपण कधी पण कुठे पण कॅरी करू शकतो. सो आता मी तुम्हाला ना याचं हे सांगते बेनिफिट काय आहेत ते. तर ही दहा हजार एम एचची बॅटरी असल्यामुळे त्याची कॅपॅसिटी आयफोन आणि अँड्रॉइड जवळपास दोन ते तीन वेळा चार्ज करू शकते. स्मार्ट मॅग्नेटिक होल्ड आहे, मल्टिपल पो पोर्ट्स आहेत. नंतर पोर्ट साईज एकदम स्मॉल असल्यामुळे बॅगेत कॅरी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Made in India आहे. तर हा होता माझा ॲम्ब्रेनचा unboxing experience. Slim, stylish, fast for fast charging आणि मॅग्नेटिक मॅग्नेटिक वायरलेस फीचर्स असलेलं डिव्हाइस. जर तुम्हाला आयफोन किंवा अँड्रॉइडसाठी स्मार्ट Wireless Powerbank हवी असेल तर हा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.